भोले बाबांच्या महाशिवरात्री निमित्त पचमढी येथे धामणगावच्या भाविकांचा भंडारा उपक्रम. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही धामणगाव येथील भाविकांनी मध्य प्रदेशातील प्रसिद्ध पचमढी येथे भंडारा व महाप्रसाद वितरणाचा सेवाभावी उपक्रम राबविला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अखंडपणे सुरू असलेल्या या धार्मिक सेवेमुळे भाविकांमध्ये भक्तिभावाचे वातावरण निर्माण होत असून शहरात या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. धामणगावातील भाविकांकडून श्रद्धा व सेवाभावातून पचमढी येथे मोठ्या प्रमाणात धान्य, साहित्य व आवश्यक सामग्री ट्रकद्वारे पाठवण्यात येते. तसेच स्वयंपाकासाठी स्वयंपाकी मंडळी व भंडारा व्यवस्थापनासाठी स्वयंसेवकही सोबत जातात. यात्रेच्या प्रारंभापासून ते समारोपापर्यंत भाविकांना पिण्याचे पाणी, भोजन व इतर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी विजय मसने, प्रकाश राठी, प्रताप मुडे, चंदू डहाणे, नारायण कोहळे, संजय मोकाती, राजीव पुरोहित, बंटी गुप्ता, हिवसे साहेब हे सर्व सेवाधारी धामणगावातील सेवेकरी भक्त पार पाडतात. या भंडारा व महाप्रसाद वितरणातून हजारो शिवभक्तांची सेवा केली जात असून सेवा हीच खरी शिवभक्ती या भावनेतून हा उपक्रम सातत्याने राबविला जात आहे. धामणगावातील या सेवाभावी कार्यामुळे शहराच्या धार्मिक व सामाजिक परंपरेत भर पडत असून नागरिकांकडून भाविकांचे मनापासून अभिनंदन केले जात आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
में फंसे एक छोटे से पत्थर ने मुझे सड़क पर ला दिया। मुझे लगता था लाइफ सॉर्टेड है, जॉब है, इंश्योरेंस है, सैलरी आ रही है। फिर सिर्फ आठ मिलीमीटर का किडनी स्टोन आया और पूरी जिंदगी उलट दी। एक सुबह पेट में अजीब सा दर्द हुआ, सोचा गैस होगा, ऑफिस चला गया। पूरा दिन काम किया, पर शाम तक पेन इतना बढ़ गया कि सीधा।